जा दादा जा चलो थोड़ा लवकर लवक बाज़ूल शपथ घेतल्यानंतर आणि पदभार घेतल्यानंतर मतदारसंघात आल्यानंतर खूप आनंद आहे आणि अजूनही मला विश्वास बसत नाहीये की मी यहा यहा मंत्री झालेली आहे कारण की आधीपासनं कधी डोक्यात घेऊन मी कधी चालली नव्हती आधीपासनं खासदारपर्यंत ठीक आहे की खासदार म्हणून मी एवढे वर्ष काम केलेलं आहे आणि ह्या वर्षी ह्यावेळेस पण काही तशी अपेक्षा नव्हती पण पक्षाच्या लोकांनी आदरणीय मोदी साहेबांनी आणि जनतेच्या आशीर्वादामुळे मंत्रीपद मला मिळालेलं आहे आणि नक्कीच लोकांच्या कार्यकर्त्यांच्या अपेक्षा माझ्याकडनं वाढलेल्याच असतील आणि मी सुद्धा दोन तीन दिवसापासनं तेच विचार करते आहे की जबाबदारी आता वाढलेली आहे मतदारसंघाला घेऊन आणि आता फक्त मतदारसंघापुरता नाही तर पूर्ण राज्यासाठी काम करायचं आहे देशासाठी काम करायचं आहे चॅलेंजेस खूप नवीन आहे कारण की एक खासदार म्हणून काम करणं आणि मंत्री म्हणून काम करणं याच्यातही खूप जमीन आसमानचा फरक आहे कारण की दोन दिवसापासून मी सगळी डिपार्टमेंटची माहिती घेते आहे की कसं कामकाज आहे तिथलं यूथ अफेअर आहे आज जवळपास आपली देशाची जर आपण यूथच्या संदर्भामध्ये जर टक्केवारी बघितली तर जवळपास पन्नास टक्केच्या वरती आज आपल्या देशामध्ये युथ आहे ह्या यूथसाठी साठी कसं आपल्याला चांगलं काम करता येईल की जेणेकरून आपल्या देशातला जो युवा आहे तो देशाच्या कार्यासाठी किंवा देशाच्या हितासाठी काही चांगलं सोशली काम करू शकतो किंवा पुढे येऊ शकतो त्याच्यानंतर स्पोर्ट्स आहे जो खूप महत्वाचा विषय आहे आपण बघतोय की आपल्या देशामध्ये पण आता चांगले खेळाडू आता पुढे येऊ लागलेले आहे मध्ये आता आपलं देशाचं नाव पुढे जाऊ लागले चांगले मेडल्स आणू लागलेले आहे आता पुढच्या महिन्यात मध्ये ऑलिम्पिक आहे जवळपास आपल्या देशातन सव्वाशे ते एकशे वीस पर्य सव्वाशे ते एकशे वीस दहापर्यंत प्लेयरसुद्धा यावेळेस जाणार आहे तर ते ऑलिम्पिकची जी परंपरा राहिलेली आहे ती ग्रामीण भागापर्यंत कसं आणता येईल याच्यासाठी प्रयत्न करायचे आहे तर चॅलेंजेस खूप आहे पण नक्कीच जबाबदारी दिलेली आहे तर ती शंभर टक्के पार पाडायचे आहे चांगल्या पद्धतीने पार पाडायची आहे आणि मतदारसंघाकडे पण लक्ष द्यायचे मतदारसंघातले पण प्रश्न हाताळायचे आहे तर आता नक्कीच माझा प्रयत्न राहील की चांगल्या पद्धतीने मी काम करेल आणि सगळ्यांचे खूप मनापासून मी आभार मानते आदरणीय मोदी साहेब असतील आदरणीय अमितजी असतील नड्डाजी असतील इकडे महाराष्ट्रामध्ये दे देवेंद्रजी असतील बाळकुळे साहेब असतील आपले गिरीश भाऊ असतील आणि जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेचे खूप खूप खुँ मनापासून आभार मानते कार्यकर्त्यांचे आभार मानते की तिसऱ्यांदा एवढ्या मोठ्या संघ मतांनी निवडून दिलं जेव्हा की आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये यावेळेस परिस्थिती वेगळी होती पण रावेर मतदारसंघातल्या लोकांनी माझी साथ सोडली नाही सगळ्या समाजातल्या घटकांनी माझ्या पाठीमागे राहिल्या आणि एवढ्या मतांनी मला निवडून दिलं मंत्रिपद मी आधीच सांगितलं की मी मला आजही म्हणजे आत्ता जस्ट मी ट्रेन मधनं उठल्यानंतरही मला वाटलं नाही की मी खासदार सॉरी uh, मंत्री म्हणून नड्डाजी असतील इकडे महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी असतील बाळकुळे साहेब असतील आपले गिरीश भाऊ असतील आणि जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेचे खूप खूप मनापासून आभार मानते कार्यकर्त्यांचे आभार मानते की तिसऱ्यांदा एवढ्या मोठ्या संघ मतांनी निवडून दिलं जेव्हा की आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये यावेळेस परिस्थिती वेगळी होती पण रावेर मतदारसंघातल्या लोकांनी माझी साथ सोडली नाही सगळ्या समाजातल्या घटकांनी माझ्या पाठीमागे राहिल्या आणि एवढ्या मतांनी मला निवडून दिलं मी आधीच सांगितलं की मी मला आजही म्हणजे आत्ता जस्ट मी ट्रेन मधनं उठल्यानंतरही मला वाटलं नाही की मी खासदार सॉरी मंत्री म्हणून मी जाते आहे आणि अजूनही मला विश्वास बसत नाही म्हणजे ते असं म्हणतात नाही एखादी वाईट गोष्ट पचवायला जसं वेळ लागतो तसं चांगली गोष्ट पचवायला पण वेळ लागतोय मला अशातलं आता सध्या आहे जळगाव केंद्रामध्ये मंत्रीपद मला असं वाटतं की खूप एमके जाणना नंतर आत्ता झालेला आहे आणि एक महिला म्हणून आणि रावेर मतदारसंघाला तो मान मिळालेला आहे आणि हे मंत्रीपद मी असं समजते माझं नसून सगळं जनतेच आहे कारण की आज मी त्यांची प्रतिनिधी आहे आज मला मान मिळणं म्हणजे रावेर मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला मान मिळणं आहे नक्कीच तो मोठा मान आहे मंत्रिपदाचा केंद्रामध्ये मंत्री असणं ही काही छोटी गोष्ट नाहीये तर याच म्हणजे माझ्यासोबत सगळेच लोक आहेत त्याच्यासाठी जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर आपण जळगाव जिल्ह्यात काय बघा मी आधीच सांगितलं डिपार्टमेंट खूप मोठं आहे कारण की आता हे फक्त जिल्ह्यापुरता काम नाहीये किंवा राज्यापुरता नाहीये तर तो पूर्ण देशासाठी काम आहे युवकांना या सगळ्या गोष्टींमध्ये जोडायसाठी आता दोन दोन तीन दिवसापासून आता मी पण सगळ्या डिपार्टमेंटचा आढावा घेते किंवा बऱ्याचशा गोष्टी मी पण माहिती करून घेते आहे पण नक्कीच युवकांना सोशल वेलफेअरमध्ये कसं जोडता येईल की त्यांनाही सोशली रिस्पॉन्सिबल रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची कशी सवय लागेल कारण की ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटी तुमच्या अकरावी पासून सुरू होतात त्याच्यामध्ये कसं जोडता येईल कारण की आज युवकांना सोशली अवेअर असणं किंवा आपल्या सोसायटी साठी आपल्या देशासाठी काहीतरी स्वतःहून रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन काम करायची सुद्धा जबाबदारी आहे पण त्यांच्यामध्ये अवेअरनेस आणणं फार गरजेचं आहे कारण की शेवटी ह्या देशाचं पुढचं फ्युचर हा युथ आहे हा युवा आहे त्याच्यामुळे त्यांना ह्या सगळ्या गोष्टींशी जोडणं फार गरजेचं आहे तर ते फक्त काही जळगाव नाही तर संपूर्ण देशभरामध्ये करायचं मी प्रयत्न करणार आहे जसं स्पोर्ट्सचं मी सांगितलं की यचा मदे, मदे, आज आपण बघतो की इंटरनॅशनल याच्यामध्ये ऑलिम्पिकमध्ये आज आपण बघा की एवढे चांगले चांगले प्लेयर आपल्या देशामधनं जात आहे तर ते सुद्धा ग्रामीण भागापर्यंत त्या सगळ्या ऍक्टिव्हिटी कशा ओढता येतील की जेणेकरून आपल्या ग्रामीण भागामध्ये पण ऑलिम्पिक काय आहे आणि तस तिथे कसं आपण पोहोचू शकतो तर याच्यासाठी सुद्धा प्रयत्न होतील की जेणेकरून आपले ग्रामीण भागातले सुद्धा जास्तीत जास्त खेळाडू भविष्यामध्ये पुढे जाऊ शकतात कारण की आज देशाच्या विकासामध्ये किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये स्पोर्ट्सचा पण खूप महत्वाचा रोल राहिलेला आहे तर त्यासाठी हे सगळ्या गोष्टी आपल्याला करायचं नाही जिल्ह्याच्या विकासासाठी केंद्रातल्या ज्या काही योजना आहे कारण सिंचन जसं मी आधी सांगितलं सिंचन खूप महत्वाचा विषय सिंचनावर काम करायचं आहे इथं कापूस आहे केळी आहे आपण सगळं शेतकरी वर्ग आहे महिला बचत गट आहे यांच्यासाठी काम करायचं आहे नक्कीच मंत्रीपदचा फायदा या सगळ्या गोष्टींना बाकी डिपार्टमेंटच्या योजना आणण्यासाठी राज्य सरकारकडनं पाठपुरा करण्यासाठी त्याचा होईल असत त्या मी तेच सांगितलं बघा स्वागत आज मी तेच सांगितलं हा मान माझा एकटीचा नाहीये ह्या सगळ्या जनतेचा मान आहे आज सगळ्यांनी माझं स्वागत केलं त्याच्याबद्दल सगळ्यांचे तर मला मी आभारच मानते पण मला पूर्णपणे विश्वास आहे की जनता माझ्यासोबत आतापर्यंत जशी राहिली तसं पुढे सुद्धा राहील आता काही मर्यादा मला सुद्धा येणार आहे मी म्हणजे मागच्या चार दिवसापासून तो विचार करते की आता दिल्लीत चार दिवस राहायचं सांगितलेलं आहे आणि तीनच दिवस मतदारसंघात जा आणि बाकीचंही सुद्धा बघा त्याच्यामुळे आतापर्यंत एवढ्या दिवसाचा गॅप मी कधी माझ्या मतदारसंघामध्ये मी ठेवलेलं नव्हतं नेहमी मतदारसंघात मध्ये मी राहिलेली होती आता ह्या सुद्धा ह्या सुद्धा गोष्टी बदलणार आहे तर टाइम मॅनेजमेंट हे हा पण माझ्यासाठी खूप मोठा विषय चॅलेंजिंगचा विषय आहे की ह्या तीन दिवसामध्ये मला राज्य पण कव्हर करायचं बाकीचे बाहेरचे प्रोग्राम पण कव्हर करायचे आहे मतदारसंघ पण कव्हर करायचं आहे तर ह्या सगळ्या गोष्टी आहे पण बघू आता कसं होतं यामध्ये शरद पवार गटाचे मी तेच सांगते निवडणूक झाल्यानंतर ह्या मतदारसंघामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये राहणारा प्रत्येक नागरिकाला त्याचा अभिमान आहे आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील ते तर माझे स्वतःचे कार्यकर्ते आहे माझे घरचे कार्यकर्ते आहे मी असं म्हणू शकते कारण आमचा शेवटी भारतीय जनता पार्टी परिवार आहे आज शिंदे गट असेल राष्ट्रवादी गट असेल आर पी असेल तो आमचा घटक पक्ष आहे मनसे तो पण आमचा घटक पक्ष आहे आणि शरद पवार गटातले जे कार्यकर्ते असतील तर मला असं वाटतं ही चांगली गोष्ट आहे की आज तर ते सुद्धा माझा सत्कार करता येत आज त्यांना पण आपल्या जिल्ह्याला मंत्रिपद मिळालेलं याचा आनंद असेल